नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 1 सप्टेंबर 2025. तर आपला हा पुढील हवामान अंदाज हा पूर्ण सप्टेंबर महिन्याचा आहे. त्यामध्ये मान्सून यावर्षी वेळेआधी जाणार का वेळेमध्ये जाणार का वेळेपेक्षा उशिरा जाणार हे आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत. आणि आपला अंदाज हा पुढील 10 तारखेपर्यंतचा पण एरियस एकूण सरासरी हा मान्सून सप्टेंबरमध्ये किती प्रमाणामध्ये पडणार आहे हे पण आपण अंदाज देणार आहोत. सध्या आजच्या लाईव्ह स्थिती जर काय असेल तर आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आज अमरावती विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती विभाग असेल त्यामध्ये नागपूर विभागामध्ये पण जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पण सर्वदूर पाऊस नाही ह्या जिल्ह्यामध्ये, मात्र जळगाव, धुळे या भागामध्ये पण बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच सध्या पाऊस सुरू आहे त्यामध्ये नांदेड, नायगाव, देंगलूर, अहमदपूर, मुखेड या भागामध्ये सध्या रेणापूर या भागामध्ये पाऊस सुरू आहे. आणि पाऊस जे आहे ते मराठवाड्यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर, पुणे विभाग यामध्ये सुद्धा आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि कोकण किनारपट्टी यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आज रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे या भागामध्ये सुद्धा सरी राहण्याची शक्यता आहे. एकंदर परिस्थिती जर पाहिली तर पाऊसमान परत अजून आपल्या राज्यामध्ये वाढणार आहे. त्यामध्ये 3 तारखेपासून विदर्भामध्ये तर 4 तारखेपासून आपल्या मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये उद्या परत अजून या विदर्भामध्येच पण पाऊसमान वाढणार, विदर्भामध्येच विदर्भ, अमरावती विभागामध्ये. एकंदर जर पाहिलं तर विदर्भामध्ये सतत पाऊस सुरू आहे. यावर्षी विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये झालेलं आहे. नागपूर विभाग असेल की अमरावती विभाग असेल या विभागामध्ये जास्त स्वरूपामध्ये पाऊस आणि त्याचबरोबर मराठवाड्याचा पूर्व भाग त्यामध्ये हिंगोली या जास्त हिंगोली, वाशिम आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. आणि नंतर जर पाहिलं तर एकूण 3 महिने गेले, आता 3 महिन्यामधून जर पाहिलं तर बीडमध्ये आता सध्या ह्या ऑगस्टमध्ये चांगला पाऊस झालेला आहे आणि लातूरमध्ये सुद्धा, लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये ऑगस्टमध्ये चांगला पाऊस झालेला आहे. पण सर्वात जास्त तिन्ही महिन्यामध्ये पाऊस झालेला असेल तर विदर्भ, नांदेड, यवतमाळ, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या आणि जालन्याच्या उत्तरेकडच्या भाग या भागामध्ये सतत जास्त मोठ्या स्वरूपामध्ये पाऊस झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे पिकं सुद्धा किंवा सरासरी तिथे पाऊसमान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकंदर जर पाहिलं तर सरासरी आपल्या राज्यामध्ये आतापर्यंत सरासरीपेक्षा पाऊसमान जास्तच आहे. आणि इथून पुढे आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. ह्या वर्षी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये सप्टेंबरमध्ये पाऊस पडणार आहे. आणि ह्या 6, 7, 8 सप्टेंबरपर्यंत तो जोरदार पाऊस आहेच, पण पुढे सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. 3 तारखेपर्यंत सांगितलं होतं. 3 तारखेला परत अजून मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची वाढणार आहे. त्या 3 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये सुद्धा 3 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये धुवाधार पाऊस हा 3 तारखेला येणार आहे. त्यामध्ये 3 तारखेला सर्वदूर मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार आहे. 3-4 तारखेला त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा 3-4 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये, नाशिक विभागामध्ये, नाशिक जिल्ह्यासह विभागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे 3-4 तारखेला. तसेच त्याचबरोबर पुणे विभागामध्ये जर पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये हा पाऊस थोडाफार कमी राहण्याची शक्यता आहे. फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये मी सांगत आहे कमी राहण्याची शक्यता आहे. सोलापूर या भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कमी राहण्याची शक्यता आहे, पण इथं पण पाऊस पडणार आहे. पण ह्या दुसऱ्या जिल्ह्याच्या तुलनेने इकडे दुसरीकडे पाहिलं तर जवळपास 3-4 दिवसामध्ये 100 मिलीमीटरपर्यंत पाऊस काही ठिकाणी जाईल, पण सोलापूर जिल्ह्यामध्येच तसा 100 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता थोडीफार कमी दिसते. 3-4 तारखेपासून ते 6-7 तारखेपर्यंतचा अंदाज त्यामध्ये एकूण जर पाहिलं तर सर्व ह्याच्यातून सरासरी जर काढली तर 100 मिलीमीटरपेक्षा कमी येईल असं. आणि सातारा, सांगली, पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकण, रत्नागिरी, मुंबई, ठाणे ह्या भागामध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मुसळधार पाऊस पडणार यामध्ये सुद्धा 3 तारखेपासून पुढे पाऊस वाढणार आहे. त्या 3 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत या जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे कोकण, मुंबई, ठाणे, रायगड या भागामध्ये. आणि पाऊस हा यावर्षी पाऊस सरासरी तर जास्त घेणारच आहे आणि पाऊस हा लवकर जाणार. लवकर म्हणजे तिची तारीख काय असते की आपण एकूण जर तुम्हाला सांगायचं म्हणजे जर पाऊस वेळेवर, ते वेळेवर पाऊस हा 25 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबरपर्यंत जे पाऊस परतीचा पाऊस पडतो आणि त्यामध्ये पाऊस हा गेलेला जो असतो तो वेळेवरच असतो. मग 25 सप्टेंबर आणि 5 ऑक्टोबर यामध्ये असं धरायचं की काही शेतकरी ह्याच्यामध्ये 25 सप्टेंबरपासून पुढे काही शेतकऱ्यांना पाऊस भेटतच नाही आहे, काही गावांना पाऊस येत नाही आहे. आणि त्यामध्ये बरेच क्षेत्र आहे की 25 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत जवळपास 70 ते 80% क्षेत्रावर पाऊस पडतो. पण उर्वरित क्षेत्र जे आहे त्यामध्ये म्हणजे 20 ते 30% क्षेत्रावर पाऊस हा 25 सप्टेंबरपासून पडत नाही. म्हणजे त्याला सुद्धा आपण म्हणतो की पाऊस परतीचा आलेला आहे. आणि हा पाऊस सर्वदूर नसतो, परतीचा पाऊस जास्त काही गावांना सोडत जात असतो, पुन्हा त्यामध्येच पावसाचं प्रमाण कमी कमी होतं. हा पाऊस वेळेवर आहे. आता पाऊस लवकर जाणार, लवकर जाणार म्हणजे किती तारखेला जाणार, त्यामध्ये 15 सप्टेंबरपासून परतीचा वेध लागतील आणि त्यामध्ये 25 सप्टेंबरपर्यंत सर्व पाऊस महाराष्ट्रातून बऱ्याच भागामधून जातो. 25 सप्टेंबर हायेस्टच 25 सप्टेंबरपर्यंत पाऊस पडतो, 25 किंवा 26 सप्टेंबरपर्यंत. हा झाला लवकर पाऊस जाण्याचा परिणाम. म्हणजे 25 सप्टेंबरच्या अगोदर जर गेला तर हा पाऊस वेळेपेक्षा लवकर गेला आणि 25 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर हा सरासरी इतका वेळेमध्ये गेला. आणि 5 ऑक्टोबरपासून पुढे, 5 सप्टेंबर नाही, 5 ऑक्टोबर, तर 5 ऑक्टोबरपासून पुढे 5 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान जर पाऊस परतीचा आपल्या राज्यातून काढता पाय घेत असेल तर तो पाऊस थोडाफार प्रमाणामध्ये उशिरा आहे. तर या वर्षी सुद्धा उशिरा पाऊस जाण्याची आपण अंदाज वर्तवलेला आहे आणि पाऊस उशिरा जाण्याची शक्यता आहे हे तुम्हाला मी सांगत आहे. कारण हल्ली बातम्या येत आहेत की पाऊस लवकर जाणार, पण पाऊस लवकर जाणार नाही. तर हा झाला आपला अंदाज. तर आपण अंदाज हा 6-7 तारखेपर्यंत दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पाऊसमान कशी राहील सप्टेंबरची आणि पाऊस परतीचा केव्हा जाणार आहे हे सुद्धा आपण आता अंदाजामध्ये सांगितलं. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.